तेव्हा केलं गेलं. आज वर्ल्ड क्लास स्टेडियम आहे आपल्या बालेवाडीचा.
आपलं त्या युट्यूबवर लाईव्ह लावून ते पाहत राहते.
आणि तेजस्विनी सावंत पहिल्यांदा जेव्हा इंटरनॅशनल खेळून आली तर कुठला इंटरव्ह्यू नाही, मुलाखत नाही, नाव सुद्धा नाही, डायरेक्ट तुमची नोकरी.
लाईव्ह आहे ना ते?
त्याच्यानंतर मला माहित असेल मित्र, जे खेळाडू खेळ माझे 10वी, 12वी, 17, 19 आणि 14चे गटमध्ये खेळतात, त्याही खेळाडूंसाठी मी काही निर्णय घेतलेला आहे.
लिंकच पाहत आहोत. लिंक काही टाकली नाही का? व्हॉट्सअप ग्रुपवर लिंक टाकली नाही का?
जे 10वी आणि 12वी असताना ते जर समजा स्टेट खेळले असेल तर त्यांना 25 मार्क्स बोनस देण्याचा निर्णय देखील माझ्या काळात घेतलेला आहे. तेव्हा या सगळ्या निर्णयाचा आधार करून तुम्ही खेळावं मोठं आहे. जसं की यंग आमचे डोंगरखड्याचे सगळे यंग ज्युनियर खेळाडू आहे, तर तुम्ही 12वी 10वीला जर कोणी असेल तर छानपैकी स्टेट खेळा, तुम्हाला निश्चितच 25 मार्क्स मिळतील. आता आता माझ्या ट्रायबल डिपार्टमेंटचे स्टेट लेवलचे सामने झाले तर केवळ माझ्या जीवनदीप आश्रम 3 संघ गोल्ड मेडल मिळून आले. म्हणजे 14, म्हणजे 17, 17च्या दोन मुली मुलांच्या टीम आणि 19 मुलींची टीम पुण्यासोबत, नाशिक सोबत, औरंगाबाद सोबत खेळून माझी टीम, माझ्या गावातली खेळ टीम ही स्टेट जिंकू शकते.
लिंक कुठं आहे रे? हा,
संदीप मामा
खेड्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठं पोटेन्शियल आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की आमचे सिनियर
लिंक सांग, लिंक लिंक V19
लिंक टाक.
पुण्याचे खेळाडू तर त्यांना छानपैकी खेळतच आहे, पण तुम्हाला सुद्धा नोकरी मिळाली पाहिजे, छानपैकी आयुष्य घडवलं पाहिजे आणि म्हणून तुम्ही नोकरी मिळवावी अशी शुभेच्छा
sport, V19 sport.
बाकीच्या हरतलाले बरं आहे ना, बाकीच्या ग्रुपवर टाकून द्या, आता चालले जाते.
प्रदान करतो. या ठिकाणी डोंगरखर्डा मी धन्यवाद यासाठी देतो आहे की ऑल इंडिया लेवलचे सामने जसे आयोजित व्हावे तशा प्रकारे छानपैकी प्रकाश होता तुम्ही सामने आयोजित केले.
प्रो का स्पोर्ट आहे? स्पोर्ट्स आहे.
गजूभाऊ हो, तुम्ही जेव्हा खेळले होते तेव्हा तुमचे जुने दिवस निश्चित आणा, कारण इतका सुंदर जबरदस्त माझा महाराष्ट्र इंडियाचा खेळाडू कोण होता माझ्या देशातला? नंबर 1 होता प्यारलाल पवार होता, देवी शर्वरे होता. आणि त्याच वेळेस पुण्याचा बदामी हौसचा माझा खेळाडू होता शांताराम जाधव. ही सगळी मोठमोठी खेळाडू माझ्या विदर्भात यायचे. तेव्हा ते शांताराम जाधव चहा पितो म्हणत होते की अगर भले विदर्भ में प्यारलाल पवार नहीं रहता तो मैं इंडिया में नंबर 1, मैं 1 नंबर रहता.
पहिला माझा आला स्टार्टिंग वर.
अशा प्रकारे सुंदर खेळाडू तुमच्या जवळ आहे. छानपैकी मेहनत पाहिजे, जिद्द पाहिजे. वॉर्मिंग अप केल्याशिवाय तुम्हाला ग्राउंडमध्ये उतरता येत नाही. साईड रनिंग आहे, बॅक रनिंग आहे, शोल्डर रोटेशन आहे, नी रोटेशन आहे, जबरदस्त तुम्हाला मेहनत करावं लागेल मित्र. आणि म्हणून तुम्हाला ही सूचना करताना डोंगरखर्डा एक तरी खेळाडू माझ्या ऑल इंडिया लेवलवर गेला पाहिजे. कारण प्रो कबड्डीच्यामुळे तुमचं टेक्निक आणि स्पीड आता व्यवस्थित म्हणजे स्पीडअप झालेली आहे. बोनस शिवाय तुम्हाला जाता येत नाही, थर्ड रेड शिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही. आणि म्हणून कुठल्याही खेळाडूचा निरस मात्र होणार नाही. अशा सुंदर सामन्याचं आयोजन केलं. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता माझ्या सगळ्या डोंगरखर्डा मी धन्यवाद देईल.
दोघांना हाली काही बाप.
केवळ तुमच्या आशीर्वादाने मी या राज्याचा शिक्षण मंत्री बनलो होतो, केवळ तुमच्या आशीर्वादाने या राज्याचा मी क्रीडा मंत्री बनलो होतो. केवळ मी क्रीडा मंत्री म्हणजे क्रीडा शिक्षक नव्हतो अशातला भाग नाही. माझा स्वतःचा गेम सुद्धा जिम्नॅस्टिक होता, माझा स्वतः हाय जम्प सुद्धा माझा स्वतःचा इव्हेंट होता, माझा व्हॉलीबॉल सुद्धा म्हणजे 60 वर्षापासून मला खेळता आला असा व्हॉलीबॉल माझा गेम होता. आणि म्हणून जिंदगी हसने गाणे केली. तर जेव्हा तुम्ही विविध पक्षाचे लोक या ठिकाणी आहात, माझे सगळे खेळाडू खेळतात तेव्हा खेळाची बेईमानी करता येत नाही, फितुरी करता येत नाही, रात्री ह्या पक्षात दुसऱ्या दिवसात त्या पक्षात असं जाता येत नाही. तर अत्यंत निर्मळपणे जाती धर्म पंथ वर्णाच्या बाहेर जाऊन तुम्हाला माझ्या देशाला वाचवायचं असेल, धर्माधर्माचा तेढ निर्माण दूर करायचे असेल, जातीभेद दूर करायचा असेल, तर माझ्या ग्राउंडवर माझ्या खेळाडूंना प्रोत्साहन दिल्याशिवाय पर्याय नाही.
रपा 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 शेअर करून टाका लागते तुम्हाला.
तुम्ही सुंदर खेळ खेळावं आणि माझे खेळाडू प्रवृत्ती माझ्या राज्याकरता दाखवावी अशी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
माजी खेळाडू महादेव लडी यांचे स्वागत, यांना गोल्ड मेडल व सन्मान चिन्ह देऊन स्वागत करावं. कुलके सर. महादेव लडी.
पुण्याला कोणता टीम आहे तसं? डोंगरखेडी.
पुणे ना यवतमाळ जिल्हा, पुणे जिल्हा वर्सेस यवतमाळ जिल्हा.
पुणे जिल्हा वर्सेस यवतमाळ जिल्हा.
हा ऑफिशियल स्टार्ट करा सामन्याचे. हो सर, मॅटवर जा व त्या मॅटवरील सर्व व खुर्चीवरील बसलेले सर्व या कटगड्याच्या बाहेर जाणे. आता सामन्याला सुरुवात होत आहे.
अबे इथं बाहेर म्हणत आहे ते खुर्चीवाले बाहेर जात आहेत, तू काय इथं समोर
बाबू राठोड स्टेजवर येणे.
इथं उठा लागते. या मागे मागे या रे. हे खुर्च्यावालेच बसत आहे.
Stop is Pune, choice court official,
अबे मांगा हे खुर्च्यावाल्याला तर उठवत
buzzer machine, scorer,
कुठं बसतो?
lineman.
ते चेअर घेऊन ये मागची, ते सावंत भैयाच्या मागची.
ऐकायला नाही येतं काय एका शब्दाने?
झाले जागा नाही ना इथं.
हा ना मागवा ना.
हॅलो, आता होणार आता प्रेक्षणीय असा सामना
होय मागवा असं.
इथं बसतो का मग?
पुणे वर्सेस यवतमाळ.
ए उठ रे भाऊ.
आणि आता या रोमांचक सामन्याला सुरुवात होत आहे. सर, प्रेक्षकांनी कृपया खाली बसा आणि या सामन्याचा आनंद घ्या. हॅलो,
हा बोला. Time time.
Yavatmal संघाकडून पहिली रेड घेऊन येत आहे तो आणि बघूया आता अतिशय सुंदर अशी रेडिंग करताना आपल्या संघासाठी. आणि अशा तऱ्हेने यवतमाळ संघाचा पहिला गडी बाद झाला. आणि फर्स्ट रेड घेऊन येत आहे 9 नंबरचा हा खेळाडू यवतमाळच्या प्रांगणामध्ये. उत्कृष्ट अशी त्यांची चढाई, बघूया किती गडी बाद करतो. अशा तऱ्हेने बोनस आणि हा खेळाडू जबरदस्त रेडर हा, बघूया आता किती गडी बाद करतो. गणपा
2 पॉईंट का? कोण आहे ना?
उजव्या साईडला खेळत आहे आणि कोणताही गडी बाद न करता परत आपल्या प्रांगणामध्ये पुन्हा हा पुणेचा हा खेळाडू यवतमाळच्या प्रांगणामध्ये बोनस तर अतिशय उत्कृष्ट त्यांचा प्रयत्न होता. बघूया बोनस मिळतो का. अशा तऱ्हेने पुन्हा एकदा बोनस. मॅटवर खेळण्याचे सामने भूत ना भविष्य असे प्रेक्षणीय असे सामने डोंगरखड्ड्याच्या प्रांगणामध्ये आदर्श विद्यालयाच्या भव्य पटांगणामध्ये सुरू असलेला
किती गडी बाद? एक गडी बाद, दोन गडी बाद. अतिशय प्रेक्षणीय असा होत असलेला हा सामना. हा 13 नंबरचा रे अतिशय उत्कृष्ट अशी रेड करताना पुन्हा एकदा यवतमाळचा हा खेळाडू, प्रेक्षकांच्या परिचित असलेला हा खेळाडू, जबरदस्त असा हा रेडर. बघूया आता काय करतो तो, किती गडी बाद करतो. उत्कृष्ट अशी त्याची चढाई. आता 11 नंबरचा खेळाडू यवतमाळच्या प्रयत्नामध्ये. हा यवतमाळचा हा खेळाडू, उत्कृष्ट अशी त्याची ही चढाई, जबरदस्त करंट. आणि बघूया अशा तऱ्हेने बाद.
बोनस पकडले दिले का? पुण्याची किती आहे? पण बसता येईना गेलं. किती आहे?
आणि कोणताही गडी बाद नव्हता प्रयत्नामध्ये. पुन्हा एकदा गणपत
चकोट दबा की चकोट केवा हमको.
विदर्भ स्तरीय खेळलेला हा खेळाडू, उत्कृष्ट अशी यांची ही रेड. मागच्या रेड मध्ये अतिशय उत्कृष्ट त्यांनी 2 गडी बाद केले होते. बघूया आता या रेड मध्ये काय करतो. आणि अशा तऱ्हेने पुन्हा एकदा पुन्हा संघाला जबरदस्त धक्का पोहोचला. 88 नंबरचा हा खेळाडू, यवतमाळचा हा खेळाडू. हा थर्ड रेड, बघूया आता थर्ड रेड मध्ये बोनस मिळतो की गडी बाद करतो, बघूया. नावाजलेले असे हे पंच. बोनस हा 22 नंबरचा हा खेळाडू पुण्याच्या प्रांगणामध्ये उत्कृष्ट अशी एक चढाई उजव्या आणि डाव्या साईडला बोनस करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. बघूया आता काय होतं. पुण्याचा हा खेळाडू 9 नंबरचा हा खेळाडू जबरदस्त अशी चढाई त्यांची. पुन्हा एकदा आता गटपात.
ना ग्रुप नको म्हणते V19 का?
हा 13 नंबरचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट अशी चढाई करत आहे.
आता लिंक वाटायला.
बोनस भरण्याचा त्यांचा प्रयत्न. बघूया बोनस मिळतो की काय. बोनस रेडी. यवतमाळ संघाचा हा खेळाडू आणि अशा झालेला आहे यवतमाळ संघाचा हा खेळाडू. आणि हाफ टाइम झालेला आहे इथे. सतीश, तिथून जो गेट आहे तिथून रस्ता या पाहुण्याला जाण्याकरिता.
तिथून कृपया प्रेक्षकांनी अलग व्हावे.
गाँव में कोई नहीं है, पंच नहीं, कुछ भी नहीं, कोई नहीं, वो का काम नहीं, जो खेलने वाले नहीं हो गया, नहीं हो गया, जो पंच को मालूम है।
आणि आता मध्यंतरी सामन्याला सुरुवात झालेली आहे. जबरदस्त असं अशा तऱ्हेने कोणताही गडी बाद न करता परत पुणे संघाचा खेळाडू आणि जबरदस्त अशी त्यांची चढाई. 77 नंबरचा हा खेळाडू आणि अशा तऱ्हेने
8-4 आहे ना?
टेक्निकल पॉइंट
टेक्निकल पॉईंट
पुन्हा एकदा
पुणे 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 टेक्निकल पॉईंट.
गणपत.
पुण्याला टेक्निकल पॉईंट ना?
पुणेच्या प्रांगणामध्ये 88 नंबरचा हा खेळाडू, जबरदस्त अशी त्यांची रेड, जबरदस्त असा हा प्लेअर. वॉर्मअप मॅच असल्यामुळे बघूया आता किती गडी बाद पंच निर्णय कळवतील. किती गडी बाद पंच? 4 गडी बाद. किती गडी बाद? 5 5 4 5 गडी बाद. जबरदस्त अशी रेड त्यांची पुणे संघाकडून. मॅटवर सुरू असलेले प्रेक्षणीय असे हे सामने. 88 नंबरचा हा खेळाडू पुणेच्या प्रांगणामध्ये गणपत नावाजलेला असा हा खेळाडू आणि चक्रव्यूहामुळे फसलेला हा खेळाडू. 1-3.
बोनस दिले का? 17-4 ना?
चालू सामन्यातले शेवटचे 3 मिनिट आणि अशा तऱ्हेने 11 नंबरचा खेळाडू बाद झालेला आहे.
रनिंग होना और खाने को होना.
हॅलो,
आजच्या दिवसातला हा पहिला सामना.
आजच्या दिवसातला हा संध्याकाळच्या सेशनतला पहिला सामना आहे.
खाने को और रनिंग होना खाली बस.
हॅलो, मंडळातर्फे तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, तुम्ही जे सायकल पाशी उभे आहे तो ते तुटलेला आहे, कृपया तुम्हाला इजा होईल. मंडळातर्फे तुम्हाला आग्रहाची विनंती.
आता याच्यानंतर अर्ध्या तासाचा ब्रेक राहणार आहे जेवणाचा. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळच्या सेशनचा सामने चालू होणार आहे. हा उद्घाटनीय सामना होता. याच्यानंतर अर्धा तासाचा हा जेवणासाठी ब्रेक राहणार आहे. आपल्या इथे येणारे सर्व संघ पांढरकवडा, किनवट, पुणे, साई खेडोळा परभणी, दारव्हा, युनिटी फाउंडेशन परभणी, संभाजीनगर, साई सेवा क्रीडा मंडळ संभाजीनगर, रेणुकादेवी कबड्डी क्लब माहूरगड, वर्धा, देवठाणा, जय सेवालाल देवठाणा व गांधीनगर, जुना पाणी किनवट तालुका, सुवर्णी क्रीडा मंडळ यवतमाळ हे सर्व संघ आपल्या इथं उपलब्ध आहेत. ब्रेकच्या नंतर सामन्याला पुन्हा सुरुवात होणार आहे. आता अर्ध्या तासाचा ब्रेक आहे जेवणासाठी व हा सामना संपतात पुणे जिल्हा हा जेवण करून घेणे.
हॅलो, आजच्या दिवसातला पहिला सामना आणि त्यानंतर अर्ध्या घंट्याचा ब्रेक आहे आणि त्यानंतर अतिशय उत्कृष्ट अशा सामन्याला सुरुवात होणार आहे. हा वॉर्मअप असलेला हा मॅच आणि अशा तऱ्हेने सामना संपलेला आहे. आता अर्ध्या घंटेचा ब्रेक आहे. अर्ध्या घंटेचा ब्रेक नंतर पुन्हा सामन्याला सुरुवात होईल.
अर्ध्या घंट्याच्या नंतर जेवणाचा ब्रेक राहील. पेंडाल हलू नये, पब्लिक शांतपणे जेवण खावण करून पुन्हा या मॅचेसला, पुन्हा या स्पर्धेला इथं नव्याने सुरुवात होणार आहे.
तयार होईल.
आपल्याजवळ विदर्भस्तरीय सर्व सामने आहेत, मराठवाड्यातील चांगले चांगले सामने आहेत. पांढरकरवा म्हणा, किनवट म्हणा, पुणे जिल्हा, शाही खेटोळा परभणी, दारव्हा युनिटी फाउंडेशन परभणी, शाही सेवा संभाजीनगर, रेणुकादेवी कबड्डी क्लब माहूरगड, वर्धा, जय सेवालाल संघ देवठाणा, वाशिम जिल्हा, गांधीनगर, जुन्नापाणी, किनवट जिल्हा, किनवट तालुका, सुवर्णयुग क्रीडा मंडळ यवतमाळ, हा अशा भरपूर भरघोस सामने आपल्या इथं आलेले आहेत. जेवणाच्या नंतर लगेच या सामन्याला सुरुवात होणार आहे. तरी सर्व कबड्डी प्रेमी यांना सूचित करण्यात येते की जेवण खावण करून त्वरित पेंडाल जवळ येण्याची कृपया करावी.
हॅलो
व्हॉलंटियर.
हॅलो, आता अर्ध्या घंटाचा ब्रेक आहे, त्यानंतर सामन्याला सुरुवात होणार आहे.
V19 V19.
Hello,
हो जमलं.
अर्ध्या घंट्याचा ब्रेक आहे, त्यानंतर सामन्याला सुरुवात होणार आहे. आणि सगळे टीम इथं उपस्थित झालेले आहे. पांढरकवडा, किनवट, पुणे, साई दुर्गा युनिट परभणी, संभाजीनगर, माहूर, वर्धा, देवनाळा, गांधीनगर, सुवर्णयुग यवतमाळ.
किती हो गए? 20.
हॅलो, पुन्हा एकदा मी रिपीट करतो की सगळे संघ उपस्थित झालेला आहे, फक्त 30 मिनिटाचा ब्रेक आहे, कारण बाहेर जाऊन आलेल्या टीमांना एक दिवसीय कबड्डीचे प्रेक्षणीय खुले सामने.
हाँ, 10 बरोबर है.
और ये पहला पॉइंट लिए तो
पहला पॉइंट इधर है.
आणि आता झालेल्या सामन्यामध्ये पुणे हा संघ विजय झालेला होता, पण हा वॉर्मअप मॅच असल्यामुळे
2 3. फर्स्ट हाफ पहले हाफ में 3 पॉइंट है. ये पहला पॉइंट इसका.
हाँ,
पुन्हा यवतमाळ हा संघ खेळेल.
2, ये 3, ये 3 आ गए. 1 2 3 4 5. बोनस आ गया.
आणि 30 मिनिटाचा ब्रेक आहे. 30 मिनिटाच्या ब्रेक नंतर पुन्हा भूतो न भविष्य अशा या कबड्डीच्या सामन्याला सुरुवात होणार आहे.
1 2 3.
चालू झालं.
मॅच.
सुरू असलेले हे सामने उद्घाटन समारंभात सामन्यामध्ये लाखोच्या संख्येने प्रेक्षक इथं उपस्थित होते आणि युट्यूब वर लाईव्ह प्रेक्षेपण सुद्धा होतं.
नहीं, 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 कुछ नहीं करना.
तरी प्रेक्षकांनी चाय पाणी नाश्ता जेवण करून पुन्हा सामन्याचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो. दत्तूभाऊ मुळे जिथं कुठे असतील कृपया त्यांनी ग्राउंड मध्ये येतील. दत्तूभाऊ मुळे.
V19.
14 गुणांनी जिंकले.
V युट्यूबला जाऊन करा.
14 गुणांनी निकाल सदर स्पर्धेत पुणे हा संघ 14 गुणांनी विजयी.
V19 sports.
आगा हाँ? हाँ? यहाँ तेरे साइड मार. हाँ?
वर्ष हा.
यहाँ पे प्रेम की शैली, यहाँ तेरे साइड मारता हूँ, यहाँ पे पुरुष. आगा समझ में? चलो जाने कंफ्यूज निकला.
हॅलो, फक्त 30 मिनिटाचा हा ब्रेक आहे. प्रेक्षकांना आणि बाहेर जाऊन आलेल्या टीमांना मी विनंती करतो की जेवण करून लवकर आपापला संघ उपस्थित करा आणि सामन्याला सुरुवात करा, कारण हा एक दिवसीय सामना आहे.
V19 V19 sports. यूट्यूब वर नाही येते ना.
19च ना?
आज आणि उद्यापर्यंत आपल्या संध्याकाळपर्यंत हा फायनल काढायचा आहे.